सालेबर्डी नवीन बायपास रोडवर मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून रायपूरकडून नागपूरला जाणाऱ्या सालेबर्डी नवीन बायपास रोडवर दिनांक वीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता दरम्यान बंडू दशरथ भरणे वय बेचाळीस वर्षे, बेबीबाई भरणे वय पंच्याहत्तर वर्षे, दोन्ही राहणार साहुली जवाहरनगर आणि दामा बागडे वय पंचेचाळीस वर्षे राहणार सिल्ली हे ट्रिपल सीट मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस जे वीस अठ्ठावीसने लाखनीकडून नवीन बायपास रोडने आपल्या गावाकडे जात असताना सालेबर्डी गावाजवळ त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाली. त्यात ते रस्त्यावर कोसळले. तिघांना डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत होऊन ते गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र बेबीबाई भरणे आणि बंडू भरणे यांची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने त्यांना उपचाराकरिता नागपूरला हलविण्यात आले आहे.